ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं. याच दिवशी अखंड भारताची फाळणी होऊन पाकिस्तान ही स्वतंत्र देश झाला. हा दिवस सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. स्वातंत्र्य दिनापासूनच भारताचा प्रत्येक नागरिक स्वतःला सार्वभौम, लोकशाही आणि प्रजासत्ताक असलेल्या भारताचा नागरिक म्हणून घेतो. थाटामाटात ध्वजारोहण करून, मिष्टान्न वाटून हा दिवस साजरा करतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का, भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी पंधरा ऑगस्ट हीच तारीख का निवडण्यात आली? भारत पाकिस्तान एकाच दिवशी स्वतंत्र झाले तरी पाकिस्तान चौदा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन का साजरा करतो? मित्रांनो, चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश संसदेच्या हाऊस ऑफ कॉन्फरन्समध्ये भारतीय स्वातंत्र्याचे विधेयक मंजूर झालं होतं. या विधेयकात भारताला स्वातंत्र्य आणि पाकिस्तानची फाळणी असे दोन मुद्दे होते. एकाच दिवशी पाकिस्तानलाही स्वतंत्र मिळवून देण्यासाठी मोहम्मद अली जिन्नाह आग्रही होते. खरं तर जिन्नाह यांच्यापासूनच स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा मुद्दा पुढे आला होता. त्या काळात देशातील वातावरण चिघळलं होतं, दंगली वाढल्या होत्या, सर्वत्र अशांतता निर्माण झाली होती. लोकांमध्ये जातीय संघर्षाचं वातावरण निर्माण होण्यास सुरुवात झाली होती. यामुळे चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला विधेयक पास करून तत्काळ भारताला स्वतंत्र करण्याचा निर्णय घेण्यात आला. भारताला पंधरा ऑगस्टलाच स्वातंत्र्य देण्याचं ठरवलं गेलं. याची दोन कारणं होती. पहिलं कारण होतं भारत पाकिस्तानच्या मागणीमुळे देशात तयार झालेली अशांत परिस्थिती, दंगली, रक्तपात नको म्हणून भारताला पंधरा ऑगस्टलाच स्वतंत्र करण्याचं ठरवलं गेलं. दुसरं कारण होतं ब्रिटिश राजवटीच्या काळात भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन. माउंटबॅटन यांच्या जीवनातील पंधरा ऑगस्ट हा दिवस अतिशय महत्त्वाचा होता, कारण एकोणीसशे पंचेचाळीस साली पंधरा ऑगस्टच्याच दिवशी जपानी सैन्याने दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांसमोर शरणागती पत्करली होती. या युद्धात लॉर्ड माउंटबॅटन हेच ब्रिटिश सैन्यात मित्र राष्ट्राचे कमांडर होते. जपानी सैन्याच्या आत्मसमर्पणाचं संपूर्ण श्रेय माउंटबॅटन यांना देण्यात आलं. याच कारणामुळे माउंटबॅटन यांच्यासाठी पंधरा ऑगस्ट हा दिवस अविस्मरणीय होता. हाच अविस्मरणीय दिवस अजून स्पेशल करण्यासाठी त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठीही पंधरा ऑगस्ट हाच दिवस निवडला. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताने पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला. यंदा भारताचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस आहे. पाकिस्तानही याच दिवशी स्वतंत्र झाला. दोन्ही देशांना एकाच दिवशी स्वातंत्र्य मिळालं. भारतीय विधेयकातही या दोन्ही देशाच्या स्वातंत्र्याची तारीखही पंधरा ऑगस्ट आहे. पाकिस्तानने आपल्या पहिल्या टपाल तिकिटावरही पंधरा ऑगस्ट हाच स्वातंत्र्य दिन आहे असा उल्लेख केला होता. मोहम्मद अली जिन्नाह यांनीही आपल्या पहिल्या भाषणात पंधरा ऑगस्ट हाच पाकिस्तानचा सार्वभौम दिवस असल्याचं सांगितलं होतं. मात्र एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून पाकिस्तानात चौदा ऑगस्टपासून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यास सुरुवात करण्यात आली. कारण ब्रिटिशांकडून सत्ता हस्तांतरण हे पाकिस्तानात चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला तर भारतात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला झालं होतं. शिवाय त्यावेळी चौदा ऑगस्टला मुस्लिमांच्या पवित्र रमजानचा सत्ताविसावा उपवास होता. ही तारीख मुस्लिमांसाठी अतिशय पवित्र मानली जाते. म्हणून त्यानंतर पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिन हा चौदा ऑगस्टलाच साजरा होऊ लागला.